नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा व संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय सुंदर असं नाव केलेला दशम हिंदकेसरी बकासुर आणि मित्रांनो स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा, आपल्याला हे दोन्ही आपल्याला आगामी नंदी कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहेत हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काल सुंदर असं वडगाव येथे भव्यदिव्य असं आमदार केसरीचं मित्रांनो सर्वात मोठं मैदान पार पडलं. तर या मैदानात मित्रांनो सर्जा देखील धावला होता व बकासूर देखील धावला होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरला मित्रांनो काल गाडी काही कारणामुळे गाडीची हार झाली व गाडीला हार पत्करावी लागली. मित्रांनो, गाडी फॉल झाल्यामुळे त्या मैदानात परत गाडी पळाली नाही. त्यानंतर मित्रांनो बकासूरने उंबर्डे या मैदानात जाऊन अतिशय सुंदर अशा प्रकारे बलमासोबत पळून गाडी फायनलसाठी पात्र झाली. पण बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार मित्रांनो फायनलला त्यांना पळायला मिळालं नाही. तर मित्रांनो, बकासूर आता आपल्याला आगामी येणाऱ्या एकोणीस तारखेला कटफळ येथे होणाऱ्या मित्रांनो मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. कारण बकासूर आता काल पळाल्यामुळे आपल्याला दोन ते तीन दिवसाच्या गॅपनंतर एकोणीस तारखेला शंभर टक्के या कटफळ मैदानात दिसणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो पंचम हिंदकेसरी सर्जा देखील काल झालेल्या या आमदार केसरी वडगाव मैदानात मित्रांनो आपल्याला पळताना दिसला होता. सर्जा आणि सुंदर असा एम एम नानाच्या राजाबरोबर गट पास केला व सेमीला काही कारणामुळे मित्रांनो हार पत्करावी लागली. सर्वच गाड्या टॉपच्या होत्या व या लढतीत मित्रांनो सर्जाला व राजाला हार पत्करावी लागली. तर मित्रांनो सर्जा आगामी कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो सर्जा देखील आपल्याला एक दोन ते तीन दिवसाच्या गॅपनंतर एकोणीस तारखेला कटफळ होणार या मैदानात मित्रांनो सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो सर्जा आणि बकासूर हे दोन्ही नंदी आपल्याला आगामी एकोणीस तारखेला होणाऱ्या कटफळ मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो यांचं नियोजन काय असेल, पैरे कोणासोबत, हाही व्हिडिओ आपण तुमच्यासोबत लवकरच घेऊन येऊ. तर हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.